मी मुंबईतील एका श्रीमंत महिलेच्या घरी नोकर म्हणून काम करत होतो. मी एका खेड्यागावातून नोकरीसाठी मुंबईला आलो होतो. ती महिला दिसायला फार सुंदर होती. एकदा दुपारी चार वाजता मी तिच्या बेडरूममध्ये तिला चहा द्यायला गेलो होतो. मी तिला चहा देताना माझ्या हाताचा स्पर्श तिच्या हाताला झाला. तिने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि माझ्याकडून चहा घेतला. मग तिने मला तिच्याजवळ बसायला सांगितलं आणि अचानक ती रडू लागली आणि मला घट्ट मिठी मारली. पुढे असं काही घडलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमर आहे. मी एका लहानशा खेड्यागावातून मुंबईला कामाच्या शोधात गेलो होतो, कारण माझ्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. माझं वय सत्तावीस वर्ष होतं. तरुण होतो, मेहनती होतो, पण माझ्या गावाकडे स्वतःची शेती नव्हती. माझी आई दुसऱ्याच्या शेतात कष्ट करून, घाम गाळून, उपाशीपोटी दिवस काढून माझं शिक्षण पूर्ण केलं होतं. पण नशिबाने माझ्या हातात काहीच पडलं नाही. कितीही प्रयत्न केला तरी गावात नोकरी मिळाली नाही. शेवटी उदरनिर्वाहासाठी मी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला एका कंपनीत काम मिळालं, पण माझं नशीब इथेही फाटलेलं होतं. फक्त एक महिना झाला आणि ती कंपनी बंद पडली. त्यावेळेस मी माझ्या काही मित्रांबरोबर एका रूमवर राहत होतो. पण कंपनी बंद झाल्यामुळे हळू पण हळूहळू माझे खिसे रिकामे होऊ लागले. साधारण पंधरा दिवसात माझ्याकडे एकही पैसा उरला नाही. रूमचं भाडं द्यायलाही काही उरलं नव्हतं. गावाकडे परत जाण्यासाठी देखील पैशाची सोय नव्हती. मी मित्रांकडे पैसे मागितले, पण त्यांच्या हातातही काही नव्हतं. त्यांनीही नकार दिला. शेवटी मला रूमवरून बाहेर काढण्यात गेलं. त्या दिवसापासून माझं आयुष्य अक्षरशः रस्त्यावर आलं. पोटाची खळगी भरण्यासाठी, जगण्यासाठी मला काहीही करून काम मिळवणं गरजेचं होतं. आणि मी मुंबईतील मोठमोठ्या बंगल्यांसमोर, हॉटेलसमोर फिरू लागलो. दार ठोठावू लागलो. पोटभर जेवण मिळेल असं काम मिळेल या आशेवर जगू लागलो. पण कुठेच काही मिळेना. सकाळपासून संध्याकाळपर्यंत रस्त्यावर फिरणं, भूक आणि तहान सहन करणं हेच माझं दैनंदिन जीवन झालं होतं. माझ्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. पोटाची आग मला वेड लावत होती. काही दिवसांनी रात्री झोपण्यासाठी माझ्याकडे काहीच पर्याय राहिला नव्हता. म्हणून मी फुटपाथवर झोपायला लागलो. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा आवाज, रात्रीचा गारवारा, मच्छर चावणं, शरीरावर पांघरायला एक जुनीशी चादर एवढंच होतं. त्या रात्री मी डोळे मिटले तरी झोप लागेना. आयुष्य इतकं कठीण होईल असं कधी वाटलं नव्हतं. पहाटे पहाटे थोडीशी झोप लागली, पण सूर्यकिरणाने डोळ्यात पडताच मला जाग आली. पाण्याचा एक सार्वजनिक नळ होता. तिथे जाऊन मी चेहरा धुतला आणि पुन्हा कामाच्या शोधात निघालो. भूक लागून शरीर थकून गेलं होतं, पण जगण्यासाठी मला पाय चालवत ठेवणे गरजेचे होते. तेवढ्यात मी एका मोठ्या सुंदर घरासमोर पोचलो. दमलो होतो म्हणून थोडा वेळ तिथे उभा राहिलो. कदाचित इथे काहीतरी काम मिळेल म्हणून मी दाराची बेल वाजवली. खूप वेळा बेल वाजवली, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही.
निराश होऊन मी परत निघालो. माझं मन अधिक खचलं होतं. अचानक माझ्यासमोर एक मोठी चारचाकी कार येऊन थांबली. त्या गाडीतून एक सुंदर तरुणी बाहेर उतरली. तिचं सौंदर्य पाहून मी थक्क झालो. साधारण तीस बत्तीस वर्षाची ती स्त्री होती. गोरापान चेहरा होता, डोळ्यावर काळं गॉगल, लांब रेशमी काळे केस, अंगावर महागडी साडी, अगदी एखाद्या सिनेमेतील नायिकासारखी वाटत होती. मी तिला पाहून एकदम स्तब्ध झालो. माझी अवस्था बघून तिला काहीतरी जाणवलं असावं. ती थोडी थांबली आणि माझ्याकडे पाहत विचारलं, तू कोण आहेस आणि माझ्या घरासमोर काय करतोस? तिचा आवाज दमदार होता, पण त्यामागे थोडीशी काळजी जाणवत होती. मी घाबरलो होतो. घशात कोरडं पडलं होतं, शरीर कमकुवत झालं होतं. मी थरथरत्या आवाजात म्हणालो, बाईसाहेब, मला माफ करा, मी चोर नाही. मी कालपासून उपाशी आहे. मी कामाच्या शोधात इथं फिरत होतो. तुमच्याकडे काहीतरी काम असेल तर मला द्या, मी काहीही करेल. माझ्या बोलण्यातील प्रामाणिकता आणि हतबलपणा तिला जाणवला. तिने काही क्षण माझ्याकडे एकटक पाहिलं, जणू माझ्या आतल्या वेदना तिच्या डोळ्यात उतरल्या होत्या. मग मी हळूच म्हणाले, तुझं नाव काय आहे? मी डोळे खाली घालून म्हणालो, माझं नाव अमर आहे. ती थोडं हसली आणि शांत स्वरात म्हणाली, चल माझ्याबरोबर. त्या क्षणी मला वाटलं जणू एखादा देवदूतच माझ्यासमोर आला आहे. मी तिच्या पाठीमागे चालत तिच्या बंगल्याकडे गेलो. तिने पर्समधून चावी काढली, दरवाजा उघडला आणि मला आत येण्यास सांगितलं. मी आत पाऊल ठेवलं आणि माझ्या डोळ्यासमोर एक स्वर्गासारखं घर उभं राहिलं. मोठा आणि शान राजमहलसारखा बंगला, फर्निचर, सुंदर सजावट, सगळं पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं. एका बाजूला तिचं सौंदर्य, दुस दुसऱ्या बाजूला माझी भिकारीसारखी अवस्था. त्या क्षणी मला माझ्या गरिबीची जाणीव झाली, पण तरीही तिच्या दयाळूपणामुळे माझ्या मनात एक छोटीशी किरण जागृत झाली. मी तिथे उभा होतो आणि ती तरुणी सोफ्यावर जाऊन बसली. तिच्या डोळ्यात थकवा होता, पण तिच्या मनात माझ्याबद्दल करुणा होती. मला तिच्यासमोर थोडी लाज वाटत होती, कारण मी खूप गरीब होतो, उपाशी आणि असहाय्य होतो आणि ती श्रीमंताच्या आणि सौंदर्याच्या शिखरावर उभी होती. पण त्या क्षणी मला जाणवलं, आयुष्य कितीही कठीण असलं तरीही देव नेहमी कुठेतरी एक हात पुढे करतोच. तिच्यासमोर बसायचं माझं धाडस होत नव्हतं, पण ती थोड्या कठोर आवाजात म्हणाली, बस. मग मी घाबरतच तिच्यासमोर बसलो. ती म्हणाली, माझ्या घरी काम करायचं असेल तर आधी तुझ्याबद्दल सर्व माहिती सांग, मग मी ठरवील तुला काम द्यायचं की नाही. मी मनातल्या मनात हळू बोलू लागलो, माझं नाव अमर आहे, मी ग्रॅज्युएट आहे. एका छोट्या खेड्यातून मुंबईला आलो.
सुरुवातीला एका कंपनीत नोकरी मिळाली होती, पण मागच्या महिन्यात ती बंद पडली. त्यानंतर दहा पंधरा दिवस झाले माझ्याकडे एकही रुपया शिल्लक नाही. ज्या रूममध्ये मी राहत होतो तिथून मला बाहेर काढलं आणि कालपासून मी अक्षरशः रस्त्यावर भटकतोय. माझ्या पोटात अन्नाचा कणसुद्धा नाही. हे ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावरची कडकपणा एकदम विरघळला. तिच्या डोळ्यात करुणा दाटून आली आणि ती शांतपणे म्हणाली, चल आधी किचनमध्ये जा आणि आपल्या दोघांसाठी काही प्यायला घेऊन ये. मी धावतच किचनमध्ये गेलो. तिथं दोन ज्यूसच्या बाटल्या होत्या. त्या घेऊन मी तिच्यासमोर आणल्या. ती म्हणाली, अगोदर ज्यूस पी, मग बोलू. बाटली उघडून मी गटागटा ज्यूस पिऊन टाकला. कालपासून उपाशी असल्यामुळे एकदम अंगात थोडी ताकद यायला लागली. माझा चेहरा थोडा खुलला. मी तिच्याकडे पाहत राहिलो. खरं तर मी दिसायला चांगला होतो, पण अंगावरचं मळलेले कपडे, चेहऱ्यावरचा थकवा आणि दोन दिवसाची दाढी वाढल्यामुळे माझं सौंदर्य दडपलं होतं. कदाचित म्हणून ती माझ्याकडे एकटक पाहत होती आणि काही विचार करत होती. थोड्या वेळाने तिने मला विचारलं, तू तुला काय काय येतं? स्वयंपाक करता येतो का? घराची साफसफाई करता येते का? अंगणातील झाडांना पाणी घालशील का? मी ताबडतोब मान हलवली. खरं तर माझ्याकडे नकार देण्याचा पर्याय नव्हता, पण आईकडून थोडंफार स्वयंपाक शिकलो होतो आणि मुंबईत मित्रांबरोबर राहताना देखील थोडाफार करायचो. त्यामुळे मनाला विश्वास होता. माझ्या उत्तरावर ती हसली आणि म्हणाली, मी तुला पंधरा हजार रुपये पगार देईन. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी माझ्या हाताला धरून उभं करणार होतं. मग ती थोडी गंभीर होत म्हणाली, पण तू कुठं राहणार? मी ताबडतोब उत्तर दिलं, बाईसाहेब, माझी राहण्याची काही सोय नाही. जर आपण या बंगल्यात थोडीशी जागा दिली तर माझं आयुष्य वाचेल. ती मला पाहून थोडी हसली आणि म्हणाली, ब तुला बंगल्यात एक खोली देईल, पण लक्षात ठेव, जास्त मस्ती नको, फक्त कामाशी मतलब ठेव. तिच्या या शब्दाने माझं मन एकदम हलकं झालं. एवढा मोठा बंगल्यात राहण्याची संधी मला मिळणार होती हे माझ्या स्वप्नातही नव्हतं. थोड्या वेळाने ती म्हणाली, जा, आपल्या दोघांसाठी काहीतरी जेवण बनव, किचनमध्ये सगळं साहित्य आहे. तेवढ्यात ती थांबली आणि म्हणाली, चल मी तुला दाखवते. मी तिच्या पाठीमागून चालू लागलो. तिच्याबरोबर चालत असताना मला वेगळंच समाधान वाटत होतं. मी तिच्या सौंदर्य न्याहाळत होतो. ती किचनमध्ये गेली आणि एक एक करून सर्व साहित्य मला दाखवू लागली. काही क्षणी मी तिच्याकडे पाहत होतो आणि मनातल्या मनात होतो, या बाईने जर मला आधार दिला तर माझं आयुष्य बदलून जाईल. मग ती म्हणाली, पण आधी आंघोळ कर, नीट स्वच्छ कपडे घाल, हे मळलेले कपडे अजिबात चालणार नाही.
एवढं बोलून तिने मला बाथरूम दाखवलं. मी बाथरूममध्ये गेलो आणि इकडं तिकडचा नळ फिरू लागलो. अचानक एका नळातून गरम पाणी आलं. माझ्या अंगावर गरम पाणी पडताच जणू सगळी घाण, थकवा आणि वेदना निघून गेल्यासारखं वाटत होतं. दोन मिनिटातच अंग ताजं झालं, मनही हलकं झालं. मग मी कपडे घातले आणि बाहेर आलो. बाहेर येताच ती मला पाहून थबकली. तिच्या डोळ्यात आश्चर्य होतं. ती थोडं हसत म्हणाली, अरे तू तर खूप छान दिसतोस. आत्ता कळालं कालचे मळकट कपडे घालून का एवढा वेगळा दिसत होतास. तिच्या कौतुकाने माझं मन आनंदाने भरून आलं. मग ती म्हणाली, जा आता स्वयंपाक कर. मी हळूहळू स्वयंपाक सुरू केला. साधारण तासभरात मी किचनमध्ये कष्ट करून भाजी, भात, चपात्या असं जे काही येत होतं ते बनवलं. जेवणाचा सुगंध घरभर दरवळला होता. माझ्या मनातही एक आनंद होता. मी पहिल्यांदा आयुष्यात कुणासाठी मनापासून स्वयंपाक बनवत होतो. थोड्याच वेळाने मी बाईसाहेबाच्या रूममध्ये गेलो. त्यांच्या डोळ्यासमोर माझं आयुष्य एका नव्या वळणावर उभं पाहिलं. तेव्हा बाईसाहेब त्यांच्या मऊशार पलंगावर गाढ झोपल्या होत्या आणि मी दाराशी उभा राहून त्यांचं सौंदर्य निहाळत होतो. त्या खरंच स्वर्गातून उतरलेल्या अप्सराप्रमाणे भासत होत्या. माझं धाडससुद्धा होत नव्हतं त्यांना उठवायचं. पण संध्याकाळचे आठ वाजत होते म्हणून मी हळूच आवाज दिला. त्या मंद हसत उठल्या आणि गोड आवाजात म्हणाल्या, का रे बाळासाहेब, जेवण झालं का? मी हसत म्हणालो, हो बाईसाहेब, झालं आहे, चला आता जेवायला. मग मी किचनमध्ये जाऊन टेबलवर जेवण मांडू लागलो. मी त्यांना जेवण वाढू लागलो आणि त्या माझ्याकडे एक टक बघत होत्या. मी थोडासा दडपूनच माझ्या बाजूला बसलो. त्यांनी मला प्रेमाने म्हटलं, तुझ्यासाठी सुद्धा वाढून घे. मी संकोचून म्हणालो, तुम्ही आधी जेवण करा, मग मी जेवेन. पण त्या हसत म्हणाल्या, मला तसं आवडणार नाही, माझ्या समोर बस आणि जेवण कर. मग मी खाली मान घालून त्यांच्यासमोर बसलो आणि जेवायला सुरुवात केली. माझ्या हातातला प्रत्येक घास जणू उपाशी पोटी मिळालेल्या अमृतासारखाच होता. त्यांच्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहून ते आणखी गोड करून टाकत होता. दोघांचं जेवण संपल्यावर त्यांनी मला बनवलेल्या जेवणाची स्तुती केली. खूप चविष्ट बनवलास अमर, त्या म्हणाल्या, पण अजून थोडी सुधारणा करायची हवी, तुला शिकवते मी. त्यांच्या शब्दांनी मला खूप समाधान मिळालं. मग त्या हळूहळू मला रोज स्वयंपाक शिकू लागल्या. चपात्या गोल कशा लाटायच्या, भाजीला फोडणी कशी द्यायची, मसाले कसे टाकायचे. प्रत्येक वेळेस त्या मला शिकवत असताना मी त्यांच्याकडे पाहत राहायचो, कारण गावाकडे अशा मोहक आणि सुशिक्षित स्त्रिया कधीच पाहिल्या नव्हत्या. खरं सांगायचं तर मला त्या आवडू लागल्या होत्या.
त्यांचं हसणं, त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं आणि त्यांचं बरंच काही माझ्या मनात घर करू लागलं होतं. एक महिना झाला. त्या दिवशी पहिल्यांदा त्यांनी माझ्या हातावर पगार ठेवला. त्यांच्या नाजूक हाताचा स्पर्श माझ्या हाताला झाला आणि माझ्या अंगावर शहारे उठले. नकळत आमचे डोळे एकमेकांना मिळाले. त्या क्षणी मला वाटलं की कदाचित त्यांच्याही मनात एक हलकीशी भावना दाटून आली असेल. मी पैसे घेतले, खिशात ठेवले आणि त्यांना स्मित हास्य करत त्यांच्याकडे पाहिलं. माझ्या आयुष्यातला तो क्षण माझ्यासाठी अस्मरणीय ठरला. आता मी मनापासून काम करू लागलो. जे पैसे मिळाले ते सगळे पैसे गावाकडे पाठवत असे, कारण इथे माझा एकही खर्च नव्हता. माझं राहणं, खाणं पिणं सगळं बाईसाहेबच करत होत्या. त्यामुळे माझं सर्व सेव्हिंग होत होतं आणि मनात एक समाधानाची ज्योत पेटली होती. हळूहळू दोन महिने पूर्ण झाले. दररोज बाईसाहेब ऑफिसला जात आणि मला एवढं माहीत होतं की ते एका मोठ्या कंपनीत काम करायच्या, पण त्यांच्या आयुष्याबद्दल मला फारसं काही माहीत नव्हतं. त्या रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठलो, चहा बनवला आणि त्यांच्या रूममध्ये द्यायला गेलो. दरवाजा अर्धवट उघडा होता. आत शिरलो तर त्या अजूनही पलंगावर पडल्या होत्या. मी हळूच आवाज दिला, बाईसाहेब उठा, चहा तयार आहे. पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही. मग मी काळजीने त्यांच्या खांद्याला हलकासा स्पर्श केला. त्याने हळूहळू डोळे उघडले आणि अशक्त आवाजात म्हणाल्या, अमर, मला खूप ताप आला आहे, शरीरात दमच नाही. मी थबकलो, काय करावं काही कळेना. त्यांनी थरथरच्या आवाजात विचारलं, तुला कार चालवता येते का? मी खिन्नपणे उत्तर दिलं, नाही बाईसाहेब, कार नाही, पण स्कूटी चालवता येते. त्यांच्या डोळ्यात आशेची एक किरण चमकली. मग मला हॉस्पिटलला घेऊन चल, त्या म्हणाल्या. मी तात्काळ त्यांच्या खांद्याला आधार देत त्यांना हळूहळू उठवलं. त्यांच्या अशक्त शरीराला माझ्या हाताचा आधार देऊन मी त्यांना गेटपर्यंत आणलं. मग स्कूटी काढली आणि त्यांना मागे बसायला सांगितलं. त्या थोड्या थरथरत मागे बसल्या. माझ्या मनात एकच विचार होता, या क्षणी त्यांना सुरक्षितपणे हॉस्पिटलला पोहोचावं. स्कूटी रस्त्यावर धावत होती आणि मागे बसलेल्या आईसाहेबाचा अशक्तपणा मला प्रत्येक क्षणी जाणवत होता. शेवटी मी हॉस्पिटल गाठला आणि डॉक्टरांना दाखवलं. त्या क्षणी मला वाटलं, आता त्यांच्या आयुष्याचं रक्षण करणं हेच माझं खरं काम आहे. डॉक्टरांनी इंजेक्शन आणि औषधं लिहून दिली. ती घेऊन मी बाईसाहेबांना पुन्हा घरी येऊन आलो. घरी आल्यावर त्यांना आराम करायला सांगितलं आणि स्वतःच्या हाताने त्यांना पोहे दिले. मी जेव्हा त्यांना चमच्याने पोहे खाऊन घालत होतो तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्या डोळ्यातला तो ओलावा मला काहीतरी वेगळं सांगत होता. त्यांच्या मनातली वेदना, एकटेपणाची जाणीव आणि माझ्याबद्दलची आपुलकी. नाश्ता झाल्यानंतर मी त्यांना डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या दिल्या आणि त्यांच्याजवळ बसून राहिलो. दुपारपर्यंत मी त्यांचं तापमान तपासत होतो. साधारण चार वाजता त्यांचा ताप उतरला.
माझ्या मनात एक दिलासा आला, कारण या दोन तीन दिवसात मी त्यांची काळजी लहान बाळासारखी घेतली होती. त्या देखील माझ्याकडे एक वेगळ्याच नजरेने पाहू लागल्या होत्या. दोन तीन दिवसात त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या आणि त्यांनी कामावर जाणं पुन्हा सुरू केलं. पण माझ्याबद्दल त्यांच्या मनातला दृष्टिकोन बदलला होता. तो फक्त एक नोकरासारखा राहिला नव्हता, तर एक जिव्हाळ्याचा आधार देणारा सोबती सारखा झाला होता. एक शनिवारी सुट्टीच्या दिवशी संध्याकाळी मी चहा घेऊन त्यांच्या खोलीत गेलो, तेव्हा त्या बेडवर बसून शांतपणे रडत होत्या. मी न घाबरता त्यांना विचारलं, बाईसाहेब, काय झालं? अजूनही त्रास होतोय का? त्यांनी काही उत्तर दिलं नाही, फक्त चहा घेतला आणि शांतपणे प्यायला लागल्या. मी उठून बाहेर जाण्याच्या तयारीत होतो, तेवढ्यात त्यांनी आवाज दिला, इथे बस, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. मी त्यांच्यासोबत बसलो. त्या म्हणाल्या, अमर, मी खूप एकटी पडली रे. माझा नवरा चार वर्षापूर्वी गेला. त्याने माझ्यासाठी हे वैभव करून ठेवलंय, पण त्याचं माया ममतापासून हिरावून घेतले. मी खूप प्रेम करायचे त्याच्यावर, पण एका आजारानं तो मला सोडून गेला आणि मी एकटी राहिले. या घरातले वैभव, पैसा, प्रॉपर्टी काही उपयोगाचं नाही जेव्हा कोणी जवळचं नसतं. पण तू माझ्या आयुष्यात आलास, तू माझ्या आजारपणात माझी सेवा केलीस, मला वेळ दिलास, माझी काळजी घेतलीस आणि मला वाटतंय की माझ्या आयुष्यात कोणीतरी आहे जो खरंच माझा आहे. त्यांच्या डोळ्यातून सतत अश्रू येत होते. मी त्यांच्या वेदना अधिकच सहन करू शकलो नाही. मी त्यांच्याजवळ गेलो आणि हलकेच त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले. त्या क्षणी त्यांनी मला एकदम घट्ट मिठीत घेतलं आणि माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागल्या. काही वेळाने त्यांनी हलकंसं माझ्या ओठावर चुंबन घेतलं. त्या क्षणी माझ्याही भावना रोखल्या गेल्या नाहीत. मीही त्यांचं चुंबन घेतलं आणि आम्ही दोघे प्रेमात हरून गेलो. तो क्षण माझ्या आयुष्यात कधीच विसरता येणार नाही असा होता. काही वेळाने त्या म्हणाल्या, अमर, मला तू आवडतोस, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तू माझ्याशी लग्न करशील का? हे ऐकून मी थक्क झालो. मी म्हणालो, बाईसाहेब, मी तुमच्याकडे फक्त काम करणार आहे. तुमचे एवढे मोठे वैभव, प्रॉपर्टी आहे, तरी तुम्ही मला का निवडला आहात? तुझ्या आधी मी एक नोकर ठेवला होता. त्याने माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला, मला जबरदस्ती करायला पाहिलं, पण तू आलास तेव्हापासून तू मला कधी वाईट नजरेनं पाहिलं नाहीस. तू माझा आदर केलास, माझ्या आजारपणात माझी काळजी घेतलीस. मला तुझ्यात माझा जीवनसाथी दिसतोय. त्या क्षणी मी पुन्हा त्यांना मिठीत घेतलं आणि आम्ही दोघं प्रेमात हरून गेलो. काही दिवसांनी आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केलं. आज जरी त्या वयाने माझ्यापेक्षा मोठ्या होत्या तरी त्या माझ्या आयुष्यात माझी पत्नी, सोबती आणि आधार बनत राहिल्या.
त्या माझी खूप काळजी घेतात. मला नवऱ्याचं खरं स्थान देतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी बाईसाहेबांशी लग्न करून योग्य केलं का का नाही, हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.